बेपत्ता असलेल्या युवकाचा सापडला कुजलेल्या अवस्थेत मृतदेह, संशयित चार आरोपी पोलिसांच्या ताब्यात. यवतमाळ येथील वडगाव परिसरात येणाऱ्या बेली लेआउटमध्ये वास्तव्याला असणारा सव्वीस वर्षीय युवक रोहित भानुदास भानावत या युवकाचा मृतदेह येथील वादाफळे कृषी महाविद्यालय या परिसरातील झुडपामध्ये कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. दरम्यान याबाबतची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळावर जाऊन मृतदेह ताब्यात घेऊन त्याचे शवविच्छेदन करण्यासाठी वसंतराव नाईक वैद्यकीय महाविद्यालयामध्ये पाठवण्यात आले. या दरम्यान चौकशीत चार संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांचा तपास चालू आहे. ही घटना दोन दिवसापूर्वी घडल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. या घटनेसंदर्भात अवधूतवाडी पोलिसांनी सांगितले की रोहित भानुदास बानावत हा गेल्या दोन दिवसापूर्वी घरून कामानिमित्त बाहेर गेला होता, मात्र तो परत आला नाही. घरच्या लोकांनी शोध घेतला असता तो कुठेही आढळून आला नाही. कामानिमित्त कुठेतरी गेला असेल, तो परत येईलच या आशेवर संपूर्ण कुटुंब असताना आज दिनांक बारा जुलै रोजी दुपारी अंदाजे तीन वाजता रोहितचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत पाहावयास मिळाला. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा केला असता त्याला डोक्यावर जखम असल्याचे दिसून आले. त्यावरून कोणीतरी अज्ञात आरोपीने त्याच्या डोक्यावर गंभीर वार करून खून केला असावा असा संशय व्यक्त करण्यात आला आहे. याबाबतची माहिती एका व्यक्तीला मिळाली. त्याने ते स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना दिली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळावर जाऊन पाहणी केली असता त्यांना रोहितचा मृतदेह आढळला. याबाबतची माहिती अवधूतवाडी पोलिसांकडे स्थानिक गुन्हे शाखेने दिली. त्यानंतर पोलिसांनी आरोपीची शोध मोहीम देखील तात्काळ सुरू केली. यात त्यांना चार संशयित आरोपी हाती लागले आहेत. त्यांचा तपास आता सुरू आहे. चार आरोपींना अवधूतवाडी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. आता पोलीस तपासात काय निष्पन्न करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या दरम्यान मृतक रोहितच्या परिवाराने अवधूतवाडी पोलिसांकडे तक्रार नोंदवली असून याबाबतचा एफ आय आर पोलिसांनी दाखल करून घेतला आहे.